तुला सांगायलाच पाहिजे का कोणाचा फोन होता ते? तिने उलट प्रश्न केला. हो, मला सांगायलाच पाहिजे. मला ते न जाणून कशी चैन पडली असती? पुण्यात आलाय. त्यानं मला त्याच्या घरी बोलावलंय. काहीतरी काम आहे म्हणे. माझ्यासाठी हा प्रचंड मोठा धक्का होता. तरीपण मी स्वतःला सावरत मन खंबीर केलं. माझ्या भावना चेहऱ्यावर न आणण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला. ठीके, जा. तिला नाही म्हणून मला उगाचच वाईटपणा घ्यायचा नव्हता का कुणास ठाऊक, पण आमच्या नात्याचे अस्तित्व आता फार काळ टिकणार नाही असं मला उगाचच वाटले. त्या दिवसापासून ती माझ्याशी आधीसारखी बोललीच नाही. तिच्या डोळ्यात सतत काहीतरी लपवत असल्याची भावना मला स्पष्ट दिसायची. माझं मन ह्या प्रकारानं फार चिरडून निघत होतं. त्या दिवशी ती फार वेगळी दिसत होती. रडून रडून डोळे सुजले होते. ती बहुतेक मनाचा पूर्ण निश्चय करून आली असावी. क्लास संपल्यावर तिने मला थांबवलं. गप्पा मारत मारत आम्ही पुन्हा हॉस्पिटलच्या पुलावर जाऊन उभे राहिलो. वेड्या, मला तुला काहीतरी सांगायचंय रे. हम्म. मला कल्पना आलीये. बोलून टाक. मी अतिशय घट्ट मनानं तिला बोललो. तिला असे दाखवण्याचा प्रयत्न केला की ती मला काहीपण बोलली तरी मी अतिशय कठोरपणे ते पचवून घेईन. मी त्याच्याशिवाय नाही रे जगू शकत. I am sorry. Please मला माफ कर. प्लीज. माझी स्वतःवरच खूप चिडचिड झाली. काही न बोलता मी उलटा फिरलो. माझ्या हताश, हरलेल्या मनाला सावरत घरी पोचलो. वरच्या खोलीचे दार लावून ओक्साबोक्शी रडत बसलो. तिने जे काही केलं हे तिलाच नीट कळत नव्हतं असं म्हणून मी मनातल्या मनात तिला माफ करून टाकलं. पाकिटामधून तिचा फोटो काढला. कसलाही विचार न करता मी त्या फोटोचे असंख्य तुकडे केले. आमच्या प्रेमाची गाडी रुळावरून माझ्या डोळ्यांसमोर घसरली आणि मी मात्र बघतच राहिलो. असेच दिवस जात राहिले. परत तिच्याशी बोलण्याचा फारसा प्रयत्न केला नाही. तिला मनात खोल कुठेतरी गाडून टाकलं. अजून पण अधूनमधून मेसेज आणि क्वचित कधीतरी फोन पण होतो. हे बरोबर नाहीये हे माहीत असून पण मेसेज जातोच. नंतर अनेक मुली भेटल्या, पण मनापासून कोणी आवडलीच नाही. मी पण शोधण्याचा प्रयत्न केला नाही. कधी कधी स्वतःच्या परिस्थितीवरच हसू येतं. एक वेळ अशी होती की माझ्याकडे गाडी नव्हती, पैसे नव्हते, पण ती होती. आणि आता माझ्याकडे गाडी आहे, पैसे आहेत, पण प्रेम करायला ती नाहीये. काही लोक म्हणतात पहिलं प्रेम तेच खरं प्रेम, बाकी सगळी मजबुरी. सध्या तरी हेच बरोबर वाटतंय. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा.